आपण आज तोंडी लावण्याकरिता किंवा पिवळ्या खिचडीसोबत खाण्याकरिता तेल पाण्याची मिरची रेसिपी बघणार आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, मी स्वाती सोनाक्षी बराटे व्हेज रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत करते. बघा, आता कढई गॅसवर ठेवलेली आहे, तेल टाकलेलं आहे 1 ते 2 पडी. तेल तापल्यानंतर आपल्याला जिरं मोहरी टाकायची आहे. त्यानंतर बघा इथं अशी छान अशी फिक्की मिरची घेतलेली आहे, स्वच्छ धुवून असे मधून एक एक कट मारून घेतलेला आहे आणि खूप सुंदर ही तेल पाण्याची मिरची लागते. जेवताना तोंडी लावण्यासाठी तुम्ही लगेच बनवू शकता झटपट. आता तेल तापल्यानंतर जिरं मोहरी छान तडतडल्यानंतर आता आपल्याला मिरची हळूहळू टाकून घ्यायची आहे. आणि बघू शकता ह्या प्रकारे मिरची घेतलेली आहे. तुम्हाला हवी तशी तुम्ही घेऊ शकता. छान अशी मिरची परतवून घ्यायची आहे कढईमध्ये. खूप सुंदर लागते ही मिरची पिवळ्या खिचडीसोबत तर तोंडी लावण्यासाठी अप्रतिम लागते. तुम्ही नेहमी नेहमी बनवाल, तुम्हाला वाटेल इतकी साधी रेसिपी, पण तुम्ही नक्की ही तेल पाण्याची मिरची बनवून बघा. आता छान बघा असं तेलामध्ये तिला फ्राय होऊ द्यायची मिरचीला. त्यानंतर थोडंसं आपल्याला आता वरती गरम पाणी टाकायचं आहे. आता बघा मस्त अशी बघा किती छान तेलामध्ये फ्राय झालेली आहे. आता थोडीशी मी 1 चम्मच हळद पावडर घातली इथं आणि त्यानंतर आता आपल्याला मीठसुद्धा घालून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे, आपली मिरची कितपत आहे त्याप्रकारे. आणि खूप छान अशी बघा परत परतवून घ्यायची. अगदी साधी सोपी पद्धत आहे, कोणीही झटपट बनवू शकतील. आणि मस्त अशी बघा आता आपली मिरची छान फ्राय झाली आहे. आता त्यामध्ये मी एक अर्धा ग्लास मी गरम पाणी घातलेलं आहे आणि बघू शकता आता मिरच्या डुबतील इतकं पाणी घालायचं आणि मोठ्या गॅसवर थोडंसं छान उकळी येऊ द्यायची. नंतर मग थोडासा गॅस बारीक करायचा आणि बघू शकता असं परतवत राहायचं. काहीच नाही, तुम्हाला जर दाण्यांचा कूट टाकायचा तुम्ही टाकू शकता, पण मग मी दाण्यांचं कूट वगैरे काही टाकलेलं नाही. आता आपल्या मिरच्या बघा मस्त शिजलेल्या आहे पाण्यामध्ये, म्हणून यांना तेल पाण्याची मिरची असं म्हणतो आम्ही. खूप छान लागते एखाद्या सुकी भाजीसोबत सुद्धा तोंडी लावायला किंवा पिवळ्या खिचडीसोबत तर खूपच छान लागते. आता बघू शकता मस्त थोडीशी कोथिंबीर टाकून घेतली. तुम्ही इथं अर्धा लिंबूसुद्धा पिळू शकता. मी लिंबू वगैरे काही पिळलेलं नाही, अगदी साधी सोप्या पद्धतीने तयार केलेले आहे. तेल पाण्याची मिरची आपली तयार झालेली आहे तोंडी लावण्याकरता. नक्की करून बघा. श्री स्वामी समर्थ.